अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या आहे, तसेच श्रावण सोमवार देखील आहे. पण पिठोरी अमावस्याबरोबरच आपण श्रावण सोमवारचा उपवास करायचा का नाही याबद्दल अनेक भक्तांना प्रश्न पडला आहे. तर मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी ही दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून ते तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पाच वाजून एकवीस मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि तीन सप्टेंबरला सात वाजून चोवीस वाज चोवीस मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. तर उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या साजरी केली जाईल. तर अशा परिस्थितीत पिठोरी अमावस्या दिवशी आपण पितरांसाठी ही अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पिठोरी अमावस्या देखील शुभ मानली जाते. त्यामुळे श्रावण महिन्याच्या या अमावस्या असल्यामुळे ही अमावस्या तिथी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे श्रावण सोमवारचं व्रत म्हणजे दोन सप्टेंबरला आपण श्रावण सोमवारचा उपवास करायचा आहे. त्याचप्रमाणे शिवाच्या उपासना देखील या दिवशी करायच्या आहेत. या दिवशी आपण शिवलीलामृत वाचणे तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे, त्याचप्रमाणे शिवचालिसा म्हणणे या उपासना आपण या दिवशी नक्कीच करू शकतो. त्याचप्रमाणे आपण अमावस्याला उपाय करणार आहोत ते पितरांसाठी ते उपाय देखील आपण या दिवशी करू शकतो. या दिवशी आपण उपाय केल्याने आपल्या पितरांची शांती होते व आपल्या पितरांचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. देवांच्या आशीर्वादाप्रमाणे पितरांचे आशीर्वाद देखील आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी आणि आनंद नांदतो. तर आता आपण पाहणार आहोत की सोमवती अमावस्या दिवशी स्नानदानाचा आणि पूजा मुहूर्त काय आहे. तर ब्रह्ममुहूर्त सकाळी दोन सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचप्रमाणे पूजेचा जो मुहूर्त आहे तो सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे. या दिवशी आपण शिवपिंडीला जलाने अभिषेक घालू शकतो आणि पंचामृताने देखील अभिषेक घालू शकतो. त्याचप्रमाणे आपण शिवाला पांढरी फुले अर्पण करायची आहेत. याचप्रमाणे आपण भगवान शंकरांना दूध आणि पाण्याने स्नान घालून धूप दीपा लावून अक्षता आणि बेलपत्र, भांग, मध असे पदार्थ अर्पण करू शकतो आणि या दिवशी आपण देवांना नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. तर आता आपल्याला स्त्रियांना जर अखंड सौभाग्य प्राप्तीसाठीची प्रार्थना आपण देवी पार्वती देवजवळ करू शकतो. ही प्रार्थना केल्यानंतर आपल्याला अखंड सौभाग्य लाभते. तर या दिवशी आपण अखंड सौभाग्य प्राप्त करण्यासाठी सोमवती अमावस्येची कथा देखील वाचायची आहे. ही कथा वाचल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. तर ही कथा आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ही तुम्ही नक्कीच पाहू शकता आणि त्या दिवशी तुम्हाला जर वाचणे शक्य नसेल तर तुम्ही ही कथा निदान ऐकू तरी शकता. ही कथा ऐकल्याने नक्कीच पुण्याचा लाभ होतो. तर आता आपण पाहणार आहोत या श्रावण सोमवारची शिवामुठ कोणती आहे. तर या, या श्रावण सोमवारची शिवामुठ आहे सातू. जर तुम्हाला सातू मिळाले तर तुम्ही ते नक्कीच अर्पण करा. तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात किंवा एखाद्या शेतकऱ्याकडे सातू नक्कीच मिळून जातील. पण काही कारणास्तव जर तुम्हाला हे सातू मिळाले नाही तर काय करायचे आहे, तर आपल्या घरातील जे काही गव्हाचे पीठ आहे ते मूठभर आपण शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. यानंतर ह्या पिठामध्ये आपण थो-, दुसऱ्या दिवशी थोडीशी भर घालून हे पीठ आपण दान करायचे आहे. हे जर तुम्हाला दान करणे शक्य नसेल तर तुम्ही हे कोणत्याही झाडाच्या मुळाच्या ठिकाणी अर्पण करू शकता. यानंतर आपण पाहणार आहोत की आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळण्यासाठी आपण या दिवशी कोणकोणते उपाय करू शकतो. मैत्रिणींनो, हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. तर या दिवशी जर आपण पितरांच्यासाठी काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळतात व आपल्याला घरा आपल्या घरात सुख शांती व वैभव नक्कीच नांदते व शांती देखील प्राप्त होते. तर सोमवती अमावस्या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र स्नान करून आपण सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर आपण पूर्वजांचे स्मरण करून त्यांना आवाहन करत तर्पण करायचं आहे. तर्पण करत असताना आपण पांढरी फुले आणि काळे तीळ घेऊन तर्पण करायचं आहे. हे आपण पूर्वजांना अर्पण केल्याने आपल्याला नक्कीच पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात व पूर्वजांची कृपा देखील आपल्यावर राहते. त्याचप्रमाणे इतर वेळी जर आपल्याला श्राद्ध करायला वेळ मिळाला नसेल तर या दिवशी आपण पूर्वजांचे श्राद्ध नक्कीच करू शकतो. सोमवती अमावस्या दिवशी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटे ते दुपारी तीन वाजून तीस मिनिटांपर्यंत या वेळेतच आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करता येते. या दिवशी पितृदोष शांत करण्यासाठी त्रिपिंड श्राद्ध देखील केले जाते. यामुळे तर पितृ आपल्यावर प्रसन्न होतात व आपल्याला आशीर्वाद देतात. तर तिसरा उपाय म्हणजे पशुपक्ष्यांना आपण अन्न खाऊ घालायचं आहे. सोमवती अमावस्या दिवशी आपण सकाळी सर्व अन्नपदार्थ तयार करायचे आहेत. त्यातील काही भाग आपण पितरांना अर्पण करायचा आहे आणि त्यातील काही भाग आपण गाईला, कावळा, कुत्रा यांना खाऊ घालायचा आहे. शास्त्रीय मान्यतेनुसार असे केल्याने आपले अन्न पितरांपर्यंत पोहोचते आणि याला पंचबली कर्म देखील असे म्हणतात. यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो. तर या दिवशी चौथी गोष्ट कोणती करायची, तर या दिवशी आपण वस्त्रदान करू शकतो. अमावस्या दिवशी आपण आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी पांढरे वस्त्र दान करू शकतो. याशिवाय आपण गर-, गरीब ब्राह्मणाला देखील धान्य, फळे इत्यादी दान करू शकतो. या दिवशी आपण म्हणजेच सोमवती अमावस्या दिवशी आपण सायंकाळी अंधार पडल्यावर तिन्ही सांजेला दि-, दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने पितृ आपल्यावर प्रसन्न होतात व पितरांचे आशीर्वाद देखील आपल्याला लाभतात. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहिलं की सोमवती अमावस्या आपण कशी साजरी करायची, सोमवती अमावस्येला आपण कोणत्या सेवा करायच्या त्याचप्रमाणे सोमवती अमावस्याला आपण कोणती कथा वाचायची आणि सोमवती अमावस्याला जर आपल्याकडे सातू नसेल तर आपण महादेवाच्या पिंडीवर आपण काय अर्पण करायचं, त्याचबरोबर आपण आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी कोणकोणत्या सेवा करू शकतो, कोणकोणते उपाय करू शकतो, याबद्दलची सर्व माहिती आता आपण पाहिलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.